ठाण्याच्या या ऐतिहासिक वास्तूमधील हा वृत्त कार्यक्रम सन्माननीय व्यासपीठातर्फे आमचे मधुकाका आणि आजचे सत्कार मूर्ती मधुसुधन साळवी यांचं Memoirs of a Civil Servant या पुस्तकाचं अधिकृतपणे लोकार्पण झालं असं मी या व्यासपीठावर जाहीर करतो. मला विशेष कौतुक वाटतंय ते डॉक्टर मृण्मयी यांचं. अत्यंत समर्पक शब्दात त्यांनी मधु काकांना आपल्यासमोर सादर केलेले आहे. आणखी एक विशेष कौतुक म्हणजे शिल्पाताई शिवणकरांचं. या लिखाणातून पत्रकार डोकावत नाही, या लिखाणातून एक मानस कन्या डोकावते, हे तिचं श्रेय. आज जगदाळे साहेब आपल्यासोबत आहेत. आपल्याला जगदाळे साहेबांचे विचार सुद्धा ऐकायचे आहेत. पण मोहिते साहेबांचं आणि माझं काहीतरी कुठेतरी ऋणानुबंध असावेत, कारण माझ्या सर्व कादंबऱ्यांचा कथानायक, कथा सूत्रधार, किंबहुना माझा मी जो कादंबऱ्यात मांडलेला आहे, मग तो आरोपीचा वकील असेल, तो सरकारी वकील असेल, तो बी मोहितेच आहे. खूप कठीण असतं सरकारी नोकर होणं, खरंच कठीण असतं. संक्रांतीच्या दिवशी मिलोच्या भाकऱ्या खाव्या लागतात. सरकारी अधिकारी असून सुद्धा भाड्याचे पैसे नाहीत म्हणून भाड्याचं घर सोडावं लागतं. आपण पैसा खायचा नाही आणि कोणाला खाऊन द्यायचा नाही हे तत्व आयुष्यभर जपण्यासाठी स्वतःच्या मुलांची लायकी असताना सुद्धा डॉक्टर करता येत नाही, कारण देणगी द्यायची नाही. स्वतःच्या मुलांना फक्त हाफचड्डीत वर्षातून एकच ड्रेस दिवाळीला घेऊन द्यायचा आणि जूनमध्ये शाळेचा गणवेश घालून द्यायचा. MPSC UPSC मध्ये कुठेही वशिला न लावता मुलांना रेव्हेन्यू सर्व्हिसमध्ये जायला सांगायचं. मुलगा MPSC झाला तर त्याला त्याच्या कष्टाने मोठं व्हायला सांगायचं. मुलगी सुवर्ण पदक विजेती असताना सुद्धा तिला स्वतः शाळा तयार करून त्या शाळेत शिक्षिका म्हणून ठेवायची. त्या तत्वशील बापाचा एक मुलगा तुमच्यासमोर बोलतोय.
माझे वडील स्वर्गीय अण्णा KR Naik हे सुद्धा IAS officer, promoted IAS officer. त्यामुळे IAS ऑफिसरची दुःख आम्ही काय ती उपभोगली. ज्या वंचना असतात, ज्या तत्वाने जाताना मुलांची जी अवहेलना होते आणि ती तत्व सांभाळताना देवरुखपासून मुंबईपर्यंत चालत जावं लागतं. अंतुलेला नडलो म्हणून मंडणगड सारख्या एका खेड्यात बदली करून घ्यावी लागते. सरकारी नोकराची आयुष्याची घडी ही विस्कटलेलीच असते. म्हणून आज माझं पहिलं स्मरण हे शोभाताईचं आहे, शोभा काकीचं आहे. कारण शोभा काकीला मी मला वाढताना बघितले. माझा जीवाचं कंठस्य इथे बसलेला आहे. मधु काकांचा पुतण्या दीपक आणि मी एकत्र LLM करायचो. जनरल अरुण कुमार वैद्य यांचा जिथे खून झाला, जिथे ते धारातीर्थी पडले, तिथे तो बंगला होता. जिच्याबरोबर आम्ही लपाछपी खेळायचो ती शाळकरी मौसमी आता भूलतज्ञ झाले. आणि ज्याला आम्ही टपलो व्हायचो तो सचिन आता लोकांना दृष्टी देतोय, तो दृष्टीदाता झालाय. हे मुलांचं सौभाग्य बघणं, हे मुलं आपल्यापेक्षा पुढे जातात हे बघणं खूप समाधानाचं असतं. ते समाधान आज मी मधु काकांच्या डोळ्यात टिपतोय. त्यामुळे मधु शोभा कशी असेल याची उत्सुकता आपल्या सर्वांना आहे. त्या गावामध्ये करणबागेमध्ये जेव्हा ते बसत असतील, माझघरात बसून समुद्र न्याहाळत असतील, संध्या छाया अनुभवत असतील, आपण आयुष्यात लोकांवर केलेले उपकार, मग तो दळवी असेल, आणखी कोणी असेल, आलेल्यांना सरकारी नियमात बसून परत न पाठवताना त्याच्या पाठीवर समाधानाची थाप मिळवण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न ते जेव्हा आठवत असतील तेव्हा हे जीवन धन्य झाल्याचं त्यांना वाटतं. आज मी आलोय ते अभिवादन करायला मधु काकांना, या लेखकाला, कारण हे लेखन म्हणजे आधारस्तंभ आहे. हा एक आधारवट समाजाला निर्माण झालेला आहे आणि हा दीपस्तंभ नवीन तरुणांनी सांभाळला पाहिजे. मला विशेष आनंद झालाय. विशेष आनंद एवढ्यासाठी झालाय की आमच्या मौसमींचे हे डॅडी आहेत, पण त्याहीपेक्षा जास्त आनंद झालाय त्या करणचे, त्या वरुणचे आणि त्या अर्जुनचे ते बाबा आहेत. ते साता समुद्राकडे गेले, पण त्यांनी Marathi संस्कृती जपले. याच्यासाठी आपण आता आटापिटा करतोय.
विश्व Marathi साहित्य संमेलनानंतरचं पहिलं माझं हे वक्तव्य आहे. मी अनेक वेळा मेलबोर्नला गेलो. मेलबोर्न, सिडनीमध्ये सुद्धा Marathi भाषा जगवतायत. अनेक Marathi मंडळी स्थापन झाली, पुस्तक यात्रा होत आहेत, पुस्तकं वाटली जात आहेत आणि त्या मुलांवर Marathi संस्कृतीचा छानपैकी एक संस्कार केला जातो. अशा जगभरात पसरलेल्या Marathi बालकांसाठी हे मानाचा तुरा आहे. हे पुस्तक इंग्रजीत येण्याचं कारण दुसरं तेही आहे. याला प्रचंड वाचक वर्ग जगभरातून मिळणं गरजेचं आहे, कारण ह्या पुस्तकामधून नुसते संस्कार नाहीत, तर समाजाप्रती आपली असलेली कर्तव्य भावना झिरपते. मित्रांनो, हे पुस्तक प्रत्येकाने वाचलं पाहिजे असंच आहे आणि इथे बसणाऱ्या प्रत्येक सुज्ञांनी हे पुस्तक समाज माध्यमावरून पोहोचवलं पाहिजे. मी वेगळ्या विषयाकडे जाणार आहे, थोडं prakashan समारंभाच्या दृष्टीने. केवळ Marathi भाषेला अभिजित भाषेचा दर्जा मिळून कोणतंही काम आपण साधू शकणार नाही. जगली पाहिजे ती ग्रंथालय, जगल्या पाहिजेत त्या जिल्हा परिषदेच्या शाळा. आम्ही गावात 10-10 लाखाच्या कमानी बांधतो, पण 5 लाखाची, 2 लाखाची देणगी Marathi शाळेला देऊ शकत नाही. तिथे फळा खडूसाठी पैसे नाही. आज Marathi शाळांची जी अवस्था आहे त्याच्यात आम्ही तिसरी भाषा म्हणून, ऐच्छिक भाषा म्हणून हिंदीलाच समाविष्ट करतोय. आम्हाला कुठल्याही भाषेबद्दल अनादर नाही, असूया तर अजिबात नाही, पण आमची बोली भाषा लुप्त पावत चालले, याच्यासाठी आपण प्रत्येकाने भाषादूत होणं महत्वाचं आहे. हे भाषादूत बनणं म्हणजेच असे prakashan समारंभाच्या कार्यक्रमाला येऊन काहीतरी आपण घेऊन घेण्यासारखं आहे. या पुस्तकात अनेक गोष्टी येऊन गेल्या. केशवसुतांच्या गावातला lekhak आहे, हे त्यांचा अनुभव कथन आहे. मालगुंड सारख्या समुद्रकिनारी निसर्गरम्य ठिकाणी ज्यांचं बालपण गेलंय, ज्यांनी रेशनचं धान्य खाल्लंय, ज्यांचे वडील फौजदार होते, त्याच्यात हे रत्न निपजले. मी संपूर्ण साळवी कुटुंबियांना ओळखतो, त्यामुळे संपूर्ण साळवी कुटुंबियांचं रेव्हेन्यू खात्यातील योगदान, प्रशासनावरची त्यांची पक्कड आणि मग बाकी सर्वच आमचे जे काय आदर्श होते, मग ते शेषन साहेब असतील, धर्माधिकारी साहेब असतील, अनेक नावं इथे घेता येतील, अनिल लखीना असतील, या सर्वांच्या पिढीतील ही पिढी आहे. म्हणून या तिन्ही लोकांना मानाचा मुजरा करण्यासाठी मी इथे आलो.
मग भुजंगराव मोहिते असतील, जगताप साहेब, जगदाळे साहेब असतील, प्रशासन आपण कर्तव्य भावनेने जोपासत होता, तुम्हाला कुठेही मीची बाधा झाली नाही, यासाठी आम्ही आज तुमचे ऋणी आहोत. मित्रांनो, Marathi पुस्तकांना, Marathi भाषेला कधीही अनावस्था येणार नाही. ही माझी ज्ञानोबाची तुकाबाची भाषा कधीही लुप्त होणार नाही. आपण फक्त थोडं सकारात्मकपणे याकडे बघितलं पाहिजे. मी पुस्तक विकत घेऊन वाचतो का? बरं वाचतो, निदान मोबाईलमध्ये चांगले चांगले लेख येत आहेत ते वाचतो का? ग्रंथालयातल्या शारदोत्सवाला जातो का? साहित्य संमेलनाला जातो का? की फक्त फेसबुकवर मी साहित्य संमेलन राजकारणाने हायजॅक केलं म्हणून राजकारणांच्या नावाने खडे फोडतो? आज Marathi साहित्यामध्ये राजकारणातल्या अनेक लोकांनी उत्तम साहित्य निर्माण केले, त्यातलं आपण किती वाचतो? आज समाज माध्यमांचा फायदा किंवा डिजिटल युगाचा फायदा आपण Marathi भाषा वृद्धीसाठी किती करतो? आज आपल्या प्रकाशकांची अवस्था काय आहे, वितरकांची अवस्था काय आहे? प्रकाशकांना पुस्तकाच्या प्रिंटिंगचा खर्च तरी काढता येतोय का? वितरणाचा खर्च, वितरण व्यवस्था त्यांना राबवता येते का? मग बुकगंगा असेल, अक्षरधारा असेल, अमेझॉन असेल, फ्लिपकार्ट असेल, याच्यावर माझी पुस्तकं विकली जाणं महत्वाचं आहे. lekhak म्हणून सोपं आहे साहेब, खरंच सोपं आहे. जी आपली खाज आहे, उर्मी आहे, ती फक्त कागदावर उमटवायचं आहे. आम्ही आमचा अनुभव कथन लिहितो, ज्याला साहित्य पुरस्कार म्हणतात, त्याच्यापेक्षा सर्वात जास्त महत्वाचं काम ग्रंथालीचं आहे, प्रकाशकांचं आहे. या प्रकाशकांना आपण किती आधार देतो, जी साहित्य मंडळं तयार होतात त्यांना आपण किती मानाचे मुजरे देतो. ते सत्काराच्या भुकेले नसतात, पण निदान Marathi साहित्य लोकांच्या दारात पोहोचवण्याचं त्यांचं जे काम आहे त्याला आपण किती हातभार लावतो. मी ग्रंथालीचे संपूर्ण जो परिवार आहे, अगदी तिथे जे विक्रेती मुलं बसलेली आहेत, जे साहित्यातले आहेत, अगदी पुलंची व्यक्तिरेखा तिथे समोर बसलेली आहे, त्या सगळ्यांना मानाचा मुजरा करायला हवा, कारण हे प्रातिनिधिक स्वरूपाचा सत्कार आहे. मी हिंगलाजपूरकर यांना विशेष विनंती करतोय की तुम्ही खूप सुंदर साहित्य सेवा करताय. आज जगभरात अनेक Marathi मंडळं, अनेक लोक पुस्तकं वितरित करण्याचं काम करतायत, पण तालुक्यातल्या ग्रंथालयांकडे सुद्धा तुमचा हातभार लागतोय, म्हणून तुमचं कौतुक. मी ग्रंथाली परिवाराला पुन्हा पुन्हा धन्यवाद देतोय की त्यांनी हे इतकं सुंदर पुस्तक जे लोकांना दिशा देईल, मार्गदर्शन देईल, निदान यातल्या एखाद्या पालकाच्या मुलाला वाटलं की मी IAS officer व्हावा, म्हणजे UPSC परीक्षा द्यावी, निदान द्यावी, तर या पुस्तकाचं सार्थक झालं असं आपण मानूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.